नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा खास व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ह्या उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नाव आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण अशा महत्त्वपूर्ण बाबी आपण EKYC बद्दल ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. कारण काही लाडक्या बहिणींच्या EKYC करण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येत होता, त्याचा आपण या व्हिडिओत अभ्यास करणार आहोत आणि EKYC कशी सुरळीत होईल याबद्दल आपण पाहणार आहोत. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना प्रश्न पडला होता की आपले पती हयात नाहीत किंवा वडील हयात नाहीत, त्यांची EKYC कशी करायची. त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आपल्या जे EKYC जे बंधनकारक जे केलेलं होतं त्यानुसार काही लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नव्हते, त्यांच्यासाठी तिथे कोणताही प्रकारचा ऑप्शन दिलेला नव्हता की EKYC कशी करायची. त्यांच्यासाठी खूप अडचण येत होत्या. आता ती अडचण दूर होणार आहे. त्यानुसार आता ज्यांचे पती किंवा वडील ह्या जगात हयात नाहीत त्यांच्यासाठी आता तिथे ऑप्शन येणार आहे. त्या ऑप्शनवरती आपण आपल्या पतीचे किंवा वडिलाचे हयात नाहीत याचे म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र आपण तिथे मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करण्याचा ऑप्शन येणार आहे. त्यानुसार आपली त्या EKYC होऊन जाईल. या प्रकारे तुम्ही जर EKYC अजून पण केलेली नसेल काही लाडक्या बहिणींनी तर EKYC करून घ्या. 18 तारीख खूप जवळ आलेली आहे. फक्त एक 5-6, आज किती तारीख आहे? आज 13 तारीख आहे, फक्त 5 दिवस राहिलेला आहे. 18 नोव्हेंबर हा लास्ट दिवस आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना एक नम्र विनंती आहे, आपली EKYC लवकरात लवकर करून घ्या. आणि ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांनी पण आपले मृत्यू प्रमाणपत्र आपल्या वडिलांचा आणि किंवा पतीचा हा आपल्या EKYC करताना तिथे ऑप्शन आता येऊन जाईल सोमवारपासून. त्या ऑप्शनमध्ये आपले मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करा, त्यानुसार आपली EKYC होऊन जाईल. पण शक्यतो आता हा ऑप्शन आल्यास नंतर शक्यतो तारीख पण वाढण्याची शक्यता आहे, अशा आपल्या तटकरे मॅडम म्हटलेल्या आहेत. त्यानुसार आता एखाद्या वेळेस तारीख वाढू शकते, पण तरी पण बऱ्यापैकी महिलांनी आपली 18 तारखेच्या अगोदर म्हणजेच 18 नोव्हेंबरच्या अगोदर आपली EKYC करून घ्या लवकरात लवकर, तरच आपली इथून पुढे येणारे हप्ते सुरळीत येत राहतील आपल्या खात्यावरती. हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. आणि तुम्ही तुमची EKYC केलेली आहे का? केली असेल तर कमेंटमध्ये हो आम्ही केले आहे, आणि केली नसेल तर हो नाही म्हणा. आणि काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्या अडचणीचा उत्तर देण्यास तयार आहे. धन्यवाद.